Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रम. वडूज येथील श्री काशी विश्वेश्वर महादेव मंदिर ट्रस्टच्या वतीने मंदिरात सालाबादप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये गुरुवार दिनांक बारा फेब्रुवारी ते सोमवार दिनांक सोळा सोळा फेब्रुवारी अखेर शिवलीलामृत ग्रंथ पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं आहे. या पारायण सोहळ्यात दररोज पहाटे चार ते सहा या वेळेत रुद्र अभिषेक तसेच गुरुवार दिनांक बारा फेब्रुवारी ते शनिवार दिनांक चौदा फेब्रुवारीपर्यंत सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत शिवलीलामृत ग्रंथाचे मंदिर परिसरात सामुदायिक वाचन करण्यात येणार आहे. गुरुवारी दिनांक बारा फेब्रुवारी रोजी श्री ज्ञानेश्वरी भजनी मंडळ गोपुजकर यांचे भजन, रात्री नऊ वाजता श्री विठ्ठल भजनी मंडळ सातेवाडी यांचा जागर, तर शुक्रवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी श्री दत्त भजनी मंडळ वडूजचा भजनाचा कार्यक्रम व रात्री नऊ दत्त भजनी मंडळ वडूज यांचा जागर, शनिवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी हनुमान भजनी मंडळ पेडगाव यांचे भजन, तर रात्री नऊ वाजता संत तुकाराम भजनी मंडळ वडूज यांचा जागर होणार आहे. रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजता श्री विश्वाराध्याय रुद्रमंडळ यांचे रुद्रपठण, सायंकाळी सात वाजता महाआरती, रात्री नऊ ते बारा सत्तावीस या वेळेत श्री श्री हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार संस्कार महाराज खंडागळे पंढरपूर यांची महाशिवरात्रीविषयी विशेष कीर्तनरूपी सेवा होणार आहे. तर रात्री बारा सत्तावीस ते एक सोळा वाजेपर्यंत मंदिरातील स्वयंभू पिंडीवर बेल अर्पण सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती महादेव मंदिर ट्रस्ट कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे. दरम्यान सोमवार दिनांक सोळा सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेबारा ते रात्री नऊ वाजेपर्यंत महाप्रसादाचे वाटप होणार असून या महाप्रसादाचे अन्नदाते हे अल्पावधीतच वडूज पंचक्रोशीसह तालुक्यात आपल्या अंबिका पूजा एंटरप्रायजेस व पूजा साहित्य भंडार वडूज सातेवाडी या व्यवसायाच्या माध्यमातून अल्पावधीतच नावलौकिक मिळवलेले युवा उद्योजक, युवा शिवभक्त चिरंजीव शिवतेज अश्विन बोटे व सहपरिवार यांच्या वतीने महाप्रसादाचे वाटप होणार आहे. सदर पारायण सोहळ्यासाठी सलीम मंडप डेकोरेटर्स वडूज, प्रोप्रा सलीम आतार यांचे विशेष सहकार्य राहणार आहे. तरी या शिवलीलामृत पारायण सोहळ्यासाठी वडूज व पंचक्रोशीतील शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन श्री महादेव मंदिर ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ सार्वजनिक मंडळे वडूज यांच्या वतीने करण्यात आले आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.